बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव बाबा तुमचं?
माझं नाव तुळशीराम उपाध्याय, मी मुक्काम पोस्ट खरोशी.
सरपंच होता अगोदर का आता?
हा, नाही नाही, माझे सरपंच, माझे सरपंच.
तुम्हाला आदिवासी विकास विभागाचा काही पुरस्कार मिळाला होता?
हा.
केव्हा मिळाला त्याबद्दल सांगा थोडंसं.
असा.
कधी मिळाला होता पुरस्कार?
पुरस्कार मागच्या वर्षी 11व्या महिन्यामध्ये कार्यक्रम आमचा हा नाशिकला झाला. आता एक वर्ष होत आहे पुढच्या 11 महिन्यापर्यंत.
आणखी कोणाकोणाला पुरस्कार भेटला जुन्नरमध्ये, आंबेगाव?
जुन्नर आंबेगावमध्ये मतीताई म्हणून मॅडम, त्यांना एक भेटला. एक जुन्नरचे नाडेकर म्हणून त्यांना एक भेटला आणि आंबेगावमध्ये दुसरा एक पुरस्कार किरवीबाई म्हणून एक तिला भेटला. मी दोन पुरस्कार आंबेगाव तालुक्यामध्ये झाले आंबेगावमध्ये.
बाबा, काय सांगाल, पुरस्कार काही लोक म्हणतात की विकत दिले जातात, राजकीय हित संबंधाने दिले जातात, खिरापत वाटली जाते. महाराष्ट्र शासनाचा हा पुरस्कार होता.
महाराष्ट्र शासनाचा साहेब, याच्यामध्ये असं का हे आम्हाला जो पुरस्कार मिळाला महाराष्ट्र शासनाचा, तर आम्ही समाजामध्ये तेवढे कष्ट केले काय, आम्ही समाजापर्यंत जवळून त्यांचे काय प्रश्न होते सोडवले, त्यांच्यापर्यंत आम्ही जाऊन भेटलो आणि आम्ही ग्रामपंचायतीचे 8 ते 9 वर्ष ग्रामपंचायतीवर काम केलं. 2 वर्ष मी सरपंच पदावर आलो आणि माझ्या गावचा विकास, रस्ते, पाणी, लाईट, लोकांचे काही आर्थिक लाभ.
आदिवासी विकास विभागाचे जे लोक आहेत त्या लोकांचे काही प्रश्न सोडवले तुम्ही?
हा, सोडवलं ना.
विद्यार्थ्यांचे?
हा, विचार सोडला. त्यांचे मला याचं सत्यप्रकरणाचा तो अधिकार माझ्या गावात मला ते आलं 5 वर्षी त्याच्यामध्ये.
तुम्हाला जे पुरस्कार भेटला याची शिफारस कोणी केली होती, कोणत्या साहेबांनी केली?
याची शिफारस, पहिली शिफारस आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झाली रहिवासी म्हणून. तिथून पुढं तालुका थरावर सदस्य यांची शिफारस झाली तालुका थरावर.
नंतर आदिवासी विकास विभागातून कोणत्या साहेबांनी?
आणि नंतर जिल्ह्यातून जिल्हा जो संचालक आहे त्याची शिफारस झाली आणि शेवटला ही जी शिफारस झाली गोडेगावच्या हॉस्पिटलची, हे प्रकल्प अधिकारी आपले देसाई साहेब यांनी शिफारस केली आणि पिंपळे सर
त्यांनी शिफारस केली.
त्यांनी शिफारस केली आणि या शिफारसी नाशिक, ठाणे.
काय सांगाल, देसाई साहेब जे यांच्यावर काही लोक चिखलफेक करतायत, आरोप करतायत, त्यांचे काय कामं चांगली काही सांगता येईल तुम्हाला?
नाही. देसाई साहेब या आमचा चार तालुक्याचा हा प्रकल्प आहे, म्हणजे आमच्या आदिवासी पट्ट्यातला. तर ज्या वेळेला आमची आदिवासी याच्यावर पुरस्कार मिळाला, त्या दिवसापासून आम्ही देसाई साहेबांच्या सहवासामध्ये राहून आम्हाला ते चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. आमच्या काही आश्रमशाळेच्या आश्रमशाळेला भेट देतात.
लोकांपर्यंत पोहोचतात बुवा काय चाललंय. म्हणजे हा जो माणूस आहे देसाई साहेब हा योग्य माणूस आहे आणि लोकांच्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवेल असा लेवलचा माणूस आहे हा. काय
मनमिळाऊ आहेत, काय वाटतं मनमिळाऊ काम करणारे आहेत, प्रश्न सोडवतात तुमचे प्रश्न सोडवतात.
हा मनमिळव हा प्रश्न सोडवतो. आता आम्ही आता प्रस्ताव तयार केलेला, आम्हाला गावाला जे जोड रस्ते म्हणजे वाड्या वस्त्यांना त्या रस्ते आम्ही प्रस्ताव तयार केले. आता या 2 दिवसामध्ये आम्ही त्यांच्याकडे ते काँक्रीटचे प्रस्ताव नेऊन द्यायची व्यवस्था करतोय आम्ही. आणि त्यांनी काय बोलून झाले आमचं का मग तुमचे रस्ते जोड रस्ते आम्ही याची व्यवस्था करतो. म्हणजे लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न सोडवतो म्हणजे योग्य म्हणून भेटला असा प्रकल्प अधिकारी आम्हाला.
आता चांगला माणूस भेटला असं म्हणायचं.
हा हा चांगला माणूस भेटला. इथून पाठी भागाला आम्हाला एवढी पुरेशी माहिती मिळत नव्हती कारण खेड आंदोलन जुन्नर तिकडेच काय चाललं, पण आता सध्या आम्ही ते पुरस्कार मिळाल्यामुळं आम्हाला आमच्या खेड तालुक्याच्या आदिवासी पट्ट्यातली जाणीव असल्यामुळं आम्ही हे प्रश्न त्यांच्यापर्यंत घेऊन जातो आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य ते करतात.
परत एकदा तुमचं नाव काय आणि कोणत्या गावचे सरपंच होता?
मी माझे नाव तुळशीराम उमाजी लांघे, मुक्काम खरोशी, तालुका खेड, मावळपेठ आदिवासी पट्ट्यातलं.
मावळ पट्ट्याचा. तुमच्या बरोबर आले तुमचे मित्र आहेत, तुमचं काय नाव?
यांचं
हरिभाऊ होनाजी तळपे.
हरिभाऊ होण्याचे तळपे.
हा, हरिभाऊ होनाजी तळपे,
कोणत्या गावचे आहात, कुठले सरपंच आहात?
मुक्काम पोस्ट आव्हाट. मी आव्हाट गावचा सरपंच होतो 5 वर्षे, 2008 ते 2012 या काळामध्ये मी सरपंच पदावरती होतो. त्याच्याही नंतर मी पूर्ण 5 वर्षे सदस्य म्हणून राहिलो आणि त्या काळामध्ये मी आदिवासींपर्यंत अनेक प्रश्न पोचवले, मंत्री लेवलला काही प्रश्न पोचवले. आदिवासींकरता जो बजेट स्वतंत्र 1994 पासून झालेला आहे, त्या बजेटमध्ये मी स्वतः विष्णू सावरा आदिवासी मंत्री असताना त्यांच्यापर्यंत मी जवळजवळ 25 आणि 30 लोकांचे मोर्चे नेऊन, गटाने नेऊन
तुमचा आदिवासी विकास विभागामार्फत प्रश्न सुटले का?
मग सोडवले की काही प्रश्न म्हणजे मी
काय काय प्रश्न, काय मोजके सांगता येईल, कोणकोणती कामं?
कोणकोणते काम म्हणजे हे वसतिगृहाचा प्रश्न जो होता इथल्या खेडच्या वसतिगृहाचा प्रश्न आदिवासी मंत्र्यांनी पुण्यामध्ये कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये वसतिगृहाचे विद्यार्थी मी घेऊन गेलो होतो.
देसाई साहेबांचं काय योगदान आहे त्यामध्ये, काय सहकार्य लाभलं?
आता देसाई साहेब हे आत्ता आलेले आहेत. मी ह्या कार्यालयाशी
मला हे सांगा, सध्या शैक्षणिक स्थिती कशी त्या वसतिगृह जे आहे ज्या शाळेचं, त्या शाळेमध्ये आश्रम शाळा आहे, कोणती शाळा आहे, इंग्लिश मिडियम शाळा आहे?
आता कुठली तिथं
आता साहेब, आदिवासी खात्याच्या अंतर्गत एखादी जी तुम्ही म्हणता वसतिगृह जी आहे, ती जी शाळा आहे, शाळेची रात्र अभ्यासिका चालू असते का?
हा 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 हो ते नाही, ही वसतिगृह, हे खेडचं वसतिगृह मी बोलतोय मुलींचं.
खेडचं म्हणताय. मला आदिवासी विकास विभागाअंतर्गत जे शिक्षण चाललंय किंवा जे साहेबांच्या माध्यमातून काही योजना आहेत त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हो हा. खेड तालुक्यामध्ये चिखलगाव आश्रमशाळा आहे, टोकावडा आश्रमशाळा आहे, पुन्हा पलीकडची कुठली कोयंड्याची आश्रमशाळा आहे.
कोणी
त्या तीन आश्रमशाळा आणि त्याच्या विस्तारित काही वर्ग या शाळेमध्ये शिक्षणाच्या बाबतीत ज्या अडचणी आहेत हे अधिकारी आपले हे अधिकारी आल्यापासून हे स्वतः व्हिजिट देतात.
शाळामध्ये शिक्षण कसं चाललंय माहिती का?
विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, आश्रमशाळेमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत त्याची जाऊन चौकशी करतात. चौकशी करून अधिकाऱ्यांना ते काहीतरी दाब टाकून बाबा ह्या गोष्टी विद्यार्थ्यांना मिळाल्या पाहिजेत, त्या गोष्टी विद्यार्थ्यांना पूरक जेवणाच्या बाबतीत सुद्धा ते स्वतः लक्ष घालतात.
आहार कसा आहे, जेवण कसं आहे, चांगलं आहे मुलांना? शिक्षण कसं आहे आता? मुलं चांगले शिकतायत?
आता आता आता
रात्र अभ्यासिका चालू आहे, रात्रीची अभ्यासिका असते प्रत्येक शाळेमध्ये, निवासी शाळेमध्ये मुलं शिकतायत.
आता हा निवासी शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये रात्रीची सुद्धा रात्री 10-10 वाजेपर्यंत शिक्षक 10 आणि 11 वाजेपर्यंत हॉस्टेलवरती थांबून त्यांचं अभ्यास घेत आहेत. आणि हे ऐन वेळेला अधिकारी जाऊन स्वतः चौकशी करतायत. त्याच्याकरता संपूर्ण स्टाफ हा सतर्क झालेला आहे या तिन्ही ठिकाणी.
जी मरगळ आली ती दूर झाली असं म्हणायचं.
हा जी मरगळ होती, याच्यापूर्वी मरगळ होती, मुलांना काही पूर्वी जेवण वेळेवर मिळत नव्हतं, त्या बाबतीत तक्रारी पुढे गेल्या होत्या. त्यामुळं हे अधिकारी स्वतः जाऊन व्हिजिट रात्री 10 आणि 11 वाजता व्हिजिट देतात या ग्रामीण भागामधील आश्रमशाळांना.
बाबा काय सांगाल, रात्री अपरात्री व्हिजिट द्यायला पाहिजे अधिकाऱ्यांनी मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून?
त्यांचं काय, त्यांचं संगोपन काय चाललं हे पाहायला पाहिजे.
काय सांगाल, किती वर्षानंतर असे अधिकारी तुम्हाला लाभले या खात्याला?
नाही नाही, आम्हाला आता सध्या म्हणजे याच्या पाठीमागे जे अधिकारी आम्हाला पुरस्कार नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या अगोदर आम्हाला तर त्यावेळेला आम्हाला काही एवढी जवळ माहिती मिळत नाही.
आता समाधानी आहात म्हणजे?
आता आम्ही समाधान आहे. या साहेबांवर आम्हाला चांगलं समाधान वाटतं, कारण हे लोकांचे प्रश्न हे सॉल्व्ह करतील अशी आमची खात्री आहे.